यानंतर किलबिल बालक मंदिर, आमच्या केसी सोसायटीचे किलबिल शाळेचे विद्यार्थी मार्च करताना. यानंतर एटी जमरे माध्यमिक विद्यालय.
त्यानंतर आपण पाहतोय अध्यापक विद्यालय यांचं पथसंचलन आपण बघत आहोत. शिस्तबद्ध रीतीने सर्व कॅडेट्स आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन मी या ठिकाणी करते. मणियार लॉ कॉलेज. संपूर्ण महिलांचा, मुलींचा संघ. यानंतर खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटी संचालित.
विनंती करतो क्रीडा ज्योत जवळ जाऊन.
हॅलो. माननीय आदरणीय अतिथी प्रमुख पाहुणे यांनी पुढे येऊन क्रीडा ज्योत प्रज्वलन करून क्रीडा स्पर्धांचं अधिकृत उद्घाटन करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि विजयाची प्रेरणा देणारी ज्योत ही आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ या ठिकाणी अतिशय उत्साही अशा सोहळ्याचं आपण साक्षीदार होत आहोत सर्वजण. सर्वांनी टाळ्या वाजवून या उद्घाटन सोहळ्याला प्रोत्साहित करायचंय. धन्यवाद सर. यानंतर मी हर्षिता पाटील या विद्यार्थिनीला शपथविधीसाठी सर्व मान्यवर अतिथींना मी विनंती करते की त्यांनी मंचावर आसनस्थ व्हायचंय.
डॉक्टर.
के सी सोसायटी संचालित एकलव्य क्रीडा संकुल द्वारा आयोजित के सी एस क्रीडा महोत्सव दोन हजार सव्वीस या स्पर्धेत आम्ही सचोटीने भाग घेत सर्व नियमांचे पालन करून खऱ्या खेळाडू प्रवृत्तीचे प्रदर्शन करू, तसेच पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून आपली संस्था, महाविद्यालय व शाळेचा गौरव वाढवून असे वर्तन करू. जय हिंद.